जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करत हिसोडा फाट्यावरून देशी दारूचा मोठा साठा जप्त केला. या कारवाईत पोलिसांनी सहा हजार सहाशे किमतीच्या सहासष्ट सीलबंद भिंगरी संत्रा देशी दारूच्या बाटल्या हस्तगत केल्या असून आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे साडेनऊ वाजता मौजे हिसोडा फाट्यावर तीन पत्र्याच्या रूमच्या मागील भागात आरोपी मनोहर दादाराव जगताप, वयवर्ष चौतीस, राहणार शिवणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने साठा ठेवून होता. या माहितीनुसार पारध पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या सहासष्ट सीलबंद काचेच्या बाटल्या जप्त केल्या. एकूण मुद्देमालाची किंमत सहा हजार सहाशे एवढी असल्याचं सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी गुन्हा नंबर दोनशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस असा गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई नुसार नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली के डी दांडगे यांनी केली असून पुढील तपास police head constable S C Khillare यांच्याकडे देण्यात आला. दरम्यान पारध पोलिसांनी या कारवाईद्वारे परि परिसरातील अवैध दारू विक्रेत्यांना कडक इशारा दिला असून अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरूच राहील असं पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी सांगितलं. Video reporter Mazhar Pathan, K T V news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.